नळ आले, मोटार लावता जरा सावध. टोंगलाबाद येथे विजेचा धक्का लागून महिलेचा मृत्यू. तालुक्यातील टोंगलाबाद येथील महिला सौ सुनीता ओंकार मोहळे, वय 46, यांना विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता घडली असून त्या आपल्या राहत्या घरी नळ आल्याने पाण्याची मोटर लावत असताना विजेचा जोरदार धक्का लागल्याने तेथेच त्या खाली पडल्या. सदर बाब लक्षात येताच त्यांचा मोठा मुलगा व दोन मित्र यांनी त्यांना DARYAPUR येथे खासगी रुग्णालयात भरती केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले असून सदर मृतदेह सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सदर महिला गावातील राष्ट्रीय विद्यालय येथे शालेय पोषण आहार कर्मचारी म्हणून कार्यरत होत्या. त्या भूमिहीन कुटुंबातील असून अतिशय सामान्य परिस्थितीत त्यांनी मेहनतीने आपला संसार उभा केला होता. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले असा आप्त परिवार आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.